श्री स्वामी समर्थ. झाडाला सुंदर छान फुलं आलेली, चाफ्याची पण आणि जास्वंदीची पण. चाफ्याचं फुल हे खूप छान असतं आणि मी जिथं जाणार आहे तिथं पण चाफ्याचं फुल असणार आहे. तर मी कुठे जाणार आहे ते तुम्हाला सांगते. आम्ही आत्ता बाहेर फिरायला चाललो आहे. म्हणजे हा माझ्या बड्डेच्या आधीचा व्लॉग आहे. बड्डेचा व्लॉगसुद्धा मी टाकणार आहे. काय झालं आहे, भरपूर 2-3 दिवस झालं मला कामं असल्यामुळं मला व्लॉग काय टाकायला जमलं नाही. मला इथं इडलिंबूसुद्धा दिसले, म्हटलं
कुठे चाललायस? अरे अरे शिवांश,
ऊनच करतोय.
अ?
ऊनच येतोय माझ्या पाठी.
ऊन येते तुझ्या पाठीमागं? म्हणजे जिकडे तू जाशील तिकडे येते का ऊन?
हो.
थांब थांब, आपल्याला गार्डनमध्ये गेल्यावर.
बटरफ्लाय गार्डनला जात असताना आम्ही ह्या ठिकाणी नेहमी थांबतो. तर हे ठिकाण आहे आमच्या गावातले राजू काका आहेत ना, तर त्यांच्या वडापावचं हॉटेल. तर इथं वडापाव आणि कांदा भजी खूप छान भेटतात. वडापाव सगळ्यात जास्त भारी भेटतो आणि आत्ताच चालू केलेलं, त्याच्यामुळं गर्दी दिसत नाही आहे. पण ज्यावेळेस 3-4 वाजतात ना, 4 वाजतात ना, 4 वाजता भरपूर गर्दी, लोक भरपूर येतात ना ह्याला. अगदी रांग लागलेली असते, वेळ पण भेटत नाही. म्हणजे आपण त्यांना सारखं सांगावं लागतं की द्या लवकर, द्या लवकर, इतकी गर्दी असते. त्यानंतर म्हटलं पेट्रोल संपल म्हणून मग पहिल्यांदा पेट्रोल घेतलं. आणि हे असं पेट्रोल ठेवलं जातं गावात, म्हणजे अडचणीच्या काळात वगैरे लोकांना द्यायला. आणि तिथं पेट्रोल आम्ही घेतलं. म्हटलं की बाबा मुलांना घेऊन चालले तर उशीर नको व्हायला. इकडच्या साईडला बघा आमच्या गावची कमान आहे आणि पुढच्या साईडला मराठी शाळा आहे. ही कमान आणि ही पुढच्या साईडला ते गेट आहे, त्या गेटच्या आतल्या साईडला मराठी शाळा आहे आमच्या गावची, खूप मोठी शाळा आहे. आणि पेट्रोल वगैरे पहिल्यांदा घेतल्यानंतर मुलांना खाऊसुद्धा घेतला, चिंच गोळ्या वगैरे. बाळ सांगत होतं मला हे घे ते घे. आणि जात असतानाच मला आमच्या गावात एक पूल आहे, म्हणजे पुलाचं बांधकाम चालू आहे, तर तो पूल दिसला.
भारी वाटलं मला, लय मस्त वाटतंय ना, कसलं छान वाटतंय बघा की.
आधी ज्यावेळेस मी पाहिलेलं तर त्यावेळेस बांधकाम एकदम झालंसुद्धा नव्हतं, सुरुवातच झालेली.
म्हणून तर म्हणलं बघावं एखादा व्हिडिओ करावा. छान दिसतंय ना,
हे इतकं उंचावर नव्हतं, म्हणजे एकदम असं खोल होतं रस्ता आहे ना, एकदम खोल होता.
मस्त केलाय काय हो, असं वाटतंय हा जायचंच नाही चालत.
पण आता ह्यांनी उंच करून घेतलेला आहे पूल. आणि त्या पुलाच्या इकडे गेल्यानंतर मला इतकं भारी वाटलं ना की म्हटलं म्हणजे हे असे रिंग वगैरे टाकलेले इथं. बाळ तर इतकं खुश झालं, म्हणाला वाईच्या पुलासारखाच पूल झाला आहे. आणि खालच्या साईडला असं ओढा, म्हणजे हा ओढा आहे पण असं वाटतंय की नदी आहे. आणि पलीकडच्या साईडला त्या ओढ्याच्या पलीकडे धरण पण आहे, त्या धरणाचं पाणी पण येतं. तर मला हा पूल खूप आवडला. नंतर आम्ही पोचलो बटरफ्लाय गार्डनमध्ये. गार्डनमध्ये पोचल्या पोचल्या शिवांशचा प्ले एरिया जो आहे तर तिथं पळायची गडबड, म्हणजे त्याला इतकं आवडतं ना गार्डनमध्ये आलं की. आणि हे इकडच्या साईडला मिटकॉन ग्राउंड आहे, ह्या ग्राउंडवर क्रिकेटचे सामने, हॉकी वगैरे, व्हॉलीबॉल वगैरे मुलं खेळतात. आणि इकडच्या साईडला ओपन जिम आहे, इथं जिमसाठी लेडीज, जेंट्स वगैरे मुलं वगैरे येतात. आणि ग्राउंडवरती भरतीची वगैरे तयारी करण्यासाठी पण मुलं येतात, भरपूर गर्दी असते. आज संडे होता, आम्ही जरा लवकर पोचलेलो, त्याच्यामुळे जास्त काय आलं नव्हतं, पण नंतर भरपूर लोकं आली. आणि संडेच्या दिवशी म्हणजे नाही का फिरायला वगैरे येतात लोकं. आणि मला ह्या जिमला ह्या ग्राउंडवर गेलं ना की मला भरपूर आवडतं, कारण बघा ना किती सुंदर सुंदर गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या फ्रीमध्ये आहेत बरं का. म्हणजे ह्याला पैसे नाही आहेत की बाबा तुम्ही पैसे, फक्त ते क्लीन ठेवा, स्वच्छ ठेवा एवढंच त्याचं हे असतं. मी बाळाला पण सांगितलं ते कागद वगैरे सगळे माझ्याकडे दे, मी बॅगमध्ये ठेवते. नंतर हे झोक्यावर वगैरे बसले आणि मला पण असं वाटलं अरे वा आपण पण झोक्यावर बसूयात, कारण हा झोका आहे ना एकदम असा दणकट म्हणावा ना तसं आहे, म्हणजे मी जरी बसली तरी तो तुटणार नाही असा होता. मग ताडीला म्हटलं चला तुम्ही खेळताय आता, तुमचं व्हिडिओ काढते छान, आणि तुमचं झालं की मला पण बसायचं आहे, माझा पण नंबर यायला पाहिजे. आणि मग तायडी, मी, बाळ असं सगळेजण बसत गेलो एक एक करून. मला इतकं छान वाटलं ना, कारण बऱ्याच दिवसातून मी असं झोक्यावर वगैरे बसलेली. माझं सगळं खेळताना लक्ष होतं रस्त्याकडे, कारण गावातली लोकं वगैरे जात होती, संडे होता, पण नशीब कोणीच बघितलं नव्हतं. मी म्हटलं बाई एखाद्यानं बघितलं तर मग कसं असतं, लोकांच्या बघण्यापेक्षा आपला आनंद पण महत्त्वाचा असतो आणि आपण काही वाईट चुकीचं तर नाही ना करत. हा विचार मी प्रत्येक वेळेस करत असते. आयुष्य एकदाच येतं, ते मनसोक्त मन भरून जगायचं आणि मुलांच्याबरोबर खेळणं वगैरे हे म्हणजे हा आनंद आपण कधी घ्यायचा ना लोकांचा विचार करत करत. मग मी असं ठरवलं की मस्त आज छान हे करायचं. नंतर गर्दी पण वाढायला लागली बघा. इकडच्या साईडला बटरफ्लाय गार्डन आहे, पण रस्त्याच्या पलीकडं, पण ते काय ओपन नव्हतं केलं, कारण तिथं फुलं वगैरे आहेत आणि ती फुलं खराब होऊ नयेत म्हणून ते जास्त हे करत नव्हते, म्हणजे नाही का लोकं जास्त जाऊन देत नाहीत आत्ता तरी. म्हणजे नंतर पहिलं होतं फ्रीमध्ये, पण आता त्याला जरा चार्जेस आहेत. पण मिटकॉन ग्राउंड, जिम आणि प्ले एरिया आहे ना छोट्या मुलांचा, तर त्याला फ्री नाही आहे. तर ताईडी म्हणली चल मम्मी मी भूक लागली, वडापाव घे. मग वडापाव घेतला, ह्या माझ्या चिंच गोळ्या घेतल्या आणि वडापाव म्हणजे एकदम जीव की प्राण. तर म्हटलं चला वडापाव खाऊयात, मस्त सगळ्यांना वडापाव दिला.
किती जरी झालं तरी सुद्धा प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर ना मला वडापाव शिवाय म्हणजे दुसरं काय आवडत नाही, वडापाव हा लागतोच. आणि हा खास करून आमच्या गावातील राजू काकांचा वडापाव आहे आणि हा राजू काकांचा वडापाव खाण्यासाठी भरपूर लोक गर्दी करतात आणि 3 वाजल्यापासून ते 5-5:30 वाजेपर्यंतच वडापावचं दुकान असतं, पण अगदी लगेच संपतात वडापाव, इतका टेस्टी वडापाव असतो बावडा गावात. तुम्ही कधी जरी खंडाळा तालुक्यात आलात तर राजू काकांचा हा वडापाव खायला नक्की या.
गार्डनमध्ये गर्दी वाढलेली आहे, मुलं वगैरे आलेली आहेत लहान. नंतर ताडीला म्हटलं चला आपण जाऊयात, पण बाहेर वरती गेल्यावर पोरं परत म्हणाली चला आपण परत फोटो वगैरे काढू, परत जाऊयात तिकडच्या साईडला जिममध्ये. मग तिथं गेलो, फोटो वगैरे काढले छान. आणि मला फोटोशूट खरं करायचं होतं, पण काय फोटोशूट करायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मी मुलांच्या बरोबर, आणि मुलांना कसं दुसऱ्या दिवशी 10 तारखेला माझा वाढदिवस होता, त्या दिवशी सोमवार होता, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की नको हे करायला नाही का, मुलांची सुट्टी होईल. मुलांचं चाललेलं की मम्मीचा बड्डे, मम्मीचा बड्डे, अगदी 8 दिवस आधी मम्मीचा बड्डे, मम्मीचा बड्डे. पण कसं असतं, त्यांना म्हटलं शाळेत जा, कारण आज सुट्टी नको घ्यायला. म्हणून मग म्हटलं रविवारी मुलांना फिरायला न्यावं आणि ज्या दिवशी बड्डे त्या दिवशी संध्याकाळी शाळेतून आल्यानंतर त्यांना फिरायला न्यावं. मग मी दिवसभर घरीच हे केलं. नंतर घरीच आम्ही सेलिब्रेट वगैरे केला. नंतर मग हॉटेलला वगैरे गेलो आणि त्याचेच काही हे म्हणजे ज्या दिवशी आम्ही बड्डेच्या आदल्या दिवशी फोटोशूट केलेलं तर त्याचे हे फोटो आहेत. पुलाच्या इथं सुद्धा काढलेले आहेत आम्ही फोटो. मला छान वाटलं, वाईच्या फुलासारखाच हा फुलं वाटला आणि तिथे पण फोटो वगैरे काढले. आणि बड्डेचा जो व्लॉग आहे तर तो बड्डेचा व्लॉगसुद्धा मी अपलोड करेन. हा व्लॉगसुद्धा अपलोड करायला वेळ लागला, पण मला असं वाटतं की आयुष्य माणसांनी जगून घ्यावं आणि त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला की तुम्ही किती पण काम करा पण तुमच्यासाठी थोडंसं तरी जगा, तुम्हाला छान वाटेल असं जगा आणि मुलांसाठी सुद्धा वेळ काढा. कारण कसं आपण आपल्या कामांमुळं मुलांसाठी वेळ काढत नाही, तर मुलांना कधी त्यांचं आयुष्य जगायला भेटणार ना. सतत त्यांची शाळा, सतत त्यांचा अभ्यास, मग त्यांना पण थोडा ब्रेकची गरज असते ना. मग म्हणून मी आणि सुट्टी पण नको होती, त्याच्यामुळं मग मी त्यांना असं गार्डनमध्ये जवळच्या जवळ आपलं फिरायला नेलं. मुलांना पण खूप छान एन्जॉय केला, फिरले भरपूर, मलासुद्धा छान वाटलं. फोटोजसुद्धा काढले आणि हे फोटो कसे काढलेत, तुम्हाला आवडले का हे पण नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि पुढचा व्लॉगसुद्धा नक्की बघा बड्डेचा, त्यातसुद्धा खूप मजा आहे, मस्ती आहे. म्हणजे बड्डे कसा झाला हे तुम्हाला समजेल. आणि हे फोटो व्हिडिओ आवडले असेल तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या शूटिंगच्या ज्या व्हिडिओ आहेत त्यासुद्धा तुम्ही बघा नक्की. तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्रोफाईलमधील बाकीच्या व्हिडिओ आहेत माझ्या शूटिंगच्या, त्यासुद्धा नक्की बघा. तर thank you so much.